आज मी महानगरपालिकेच्या जुन्या जन्म जे रेकॉर्ड आहे त्या ठिकाणी गेलो आमचे एक मित्र आहे कापड बाजारातले त्यांच्या आजीचा मृत्यू दाखल्यासाठी गेलो होतो त्या ते ठिकाणी त्यांचं मयत झाले नऊ सात दोन हजार पंचवीसला त्यांना मृत्यू दाखला लागलं हो काही घरगुती कामासाठी इन्शुरन्सच्या कामासाठी लागत होतं म्हणून मी गेलो होतो त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी खरंतर नोंद अशी आहे की मृत्यू झाल्यानंतर पूर्वी महानगर अमरधामातून धन दाखला यायचा आणि नोंद व्हायची आणि त्या मृत्यूचा दाखला मिळायचा अशी पद्धत असताना यांनी हे जे आरोग्य अधिकारी राजूरकर यांनी ठरवलं आहे की तुम ज्या हॉस्पिटलमध्ये ते मयत झाले त्याच ते ठिकाणी त्यांनी फिटिंग करायची आणि मग त्याला मान्यता हे देणार आणि मग तो दाखला मिळणार म्हणजे त्या माणसाला एक एक दीड तीन दोन दोन महिने ते दाखला मिळत नाही मृत्यूचा दाखला संदर्भात मी गेलो असता त्यांनी मग रावीची भाषा इथल्या मला या नागरिकांनी सांगितलं की मला पैसे दिल्याशिवाय तुझं काम होणार नाही आणि अशी मागणी केल्यानंतर मी तिथं गेलो आणि त्यांना जा विचारलं जा विचारावर त्यांनी आवाज वाढवला आवाज वाढून त्यांनी लगेच पोलीस स्टेशनला गेले फिरत द्यायची म्हटली याच्या विरुद्ध सरकारी काम हा कुठलंही सरकारी काम नव्हतं हे नागरिकांचं काम होतं आणि अशा नागरिकांच्या कामासाठी माझ्यावर दहा वेळा केसेस झाल्या तरी मला त्याची अडचण नाही पण आज जे पाहायला भेटलं चित्र आयुक्त उपायुक्त इतके थैथ मोहरासारखे पिसरा काढून नाचत आले पोलीस स्टेशनला की त्यांची कल्पना नाही की जनतेचे प्रश्न जर नगरकारांना जर असले तर कधी धावलेले नाहीये आज एवढा पिसरा काढून आला आयुक्त कि पाहिजे सोय नाही कधी आयुक्तांना किंवा ते उपायुक्त आहेत मुंडे मुंडे काहीतरी आहेत त्यांना माहिती का महानगरपालिका पोलीस स्टेशन माहिती का त्यांना इतक्या तत्परतेने आले की त्याच्या कल्पना करत होत नाही तर त्यांना हे चावीचे माकडे आहेत चावी दिली आणि ते माकडं नाचायला लागली हे करून की बो यांच्यावर गुन्हा दाखल करा तीनशे त्रेपन्नचा मुळात असे गुन्हे दाखल तरी झाले नागरिकांच्या कामासाठी याही पूर्वी झालेले माझ्यावर दहा बारा दा, गुन्हे तीनशे त्रेपन्नचे अजून गुन्हे दाखल होऊ द्या काही फरक नाही पडणार पण मी नागरिकांचे काम करत राहणार आहे मला सात वारा जनतेने निवडून दिले मी काम करतो म्हणूनच निवडून दिलेले आणि मला आज एकच आश्चर्य वाटलं की जे जा आयुक्त ज्या पद्धतीने धावत आले पिसारा काढून एखाद्या कोलांटेवडा मारत माकडासारख्या त्याचं आश्चर्य वाटलं शहरात एवढा भ्रष्टाचार चाललाय तो लाईटच्या ह्याच्यात भ्रष्टाचार कचऱ्यामध्ये भ्रष्टाचार भरे गटामध्ये भ्रष्टाचार फेस टू योजनेत भ्रष्टाचार जागा देण्यामध्ये भ्रष्टाचार एवढा भ्रष्टाचार तर आणि मी तर म्हणतो माझी एकच मागणी मी तर आता लेखी मागणी करणारच आहे मुख्यमंत्र्यांकडं नगरविकास मंत्र्यांकडं की यांची प्रॉपर्टीची चौकशी करा त्यांच्या राजूरकर हे पूर्ण वेळ आरोग्य अधिकारी म्हणून काम, दाव, दाव का काम करत असताना त्यांचा दवा प्रायव्हेट दवाखाना कसा चालतो दहा ते पाच हे नगरकारांच्या सेवेसाठी महापालिकेत पाहिजे आमचं म्हणणं आहे त्यांची ते दुपारी तीन ते चार वाजता एक तास येतात फक्त काम करतं निघून जातात सहाय्या करत नाही आठ आठ दोन आठ आठ म्हणजे पंधरा पंधरा दिवस लोकांना जन्माचे मृत्यूचे दाखले मॅरेज सर्टिफिकेट हे भेटत नाही आमचं म्हणणं आहे की आयुक्तांची या निमित्ताने चौकशी व्हायला पाहिजे ही संधी त्यांना की त्यांनी जो भ्रष्टाचार केला आतापर्यंत प्रशासकीय काळामध्ये तो त्याची चौकशी सफल व्हाला म्हणजे त्यांनी गावाकडे किती प्रॉपर्टी घेतली पुण्यात किती प्रॉपर्टी घेतली नगरमधनी किती सोनं खरेदी केलं शेअर बाजारात किती गुंतवणूक केली याची सगळी सफल चौकशी करा मी आता लेखी मागणी करणार आहे